गावाच्या मातीशी नातं जपणारी, बदलत्या युगात सत्याची मशाल पेटवणारी, विश्वासानं प्रत्येक पावलावर सोबत राहणारी वृत्तवाहिनी म्हणजे माझं गाव. माझं गाव वृत्तवाहिनीला प्रथम वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक.
माझं गाव चॅनलचं पहिल्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने त्यांना व त्यांच्या संपूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून. गेल्या वर्षभरापासून आम्ही पाहतोय, माझं गाव चॅनलने राजकीय दृष्टी असेल, सामाजिक क्षेत्रात असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल किंवा सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम या ठिकाणी या चॅनलच्या माध्यमातून आजपर्यंत ते करत आलेले आहे आणि भविष्यात देखील त्यांच्याकडून हीच अपेक्षा आहे की सर्वसामान्य जनतेचे प्रश्न आपण निर्भीडपणे आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून मांडावे, एवढंच सांगतो आणि पुन्हा एकदा माझं गाव चॅनल आणि त्यांच्या संपूर्ण टीमला या ठिकाणी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.